की आपलं बाळ जर बोलत नसेल तर त्याची ही तीन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे बाळाबरोबर तुम्ही जास्त बोलत नसता. त्यानुसार बाळ कशी बोलतात, कोणत्या कोणत्या टप्प्यावरती, म्हणजे सहा महिन्याचं झाल्यानंतर एक तर पहिल्यांदा मी एक गोष्ट सांगते, प्रत्येक बाळाचा स्वभाव हा वेगळा असतो. आता क्लिअर होतं, बाळाला सगळं दिसायला सुरुवात होते त्यावेळेस त्याची बोलण्याची डेव्हलपमेंट, ब्रेन डेव्हलपमेंट ही तेव्हा सुरू झालेली असते. परंतु ज्यावेळेस बाळ हे इशारे करतं ना, अठरा बारा महिन्याचं झाल्यानंतर बाळ इशारे करतं ना, त्यावेळेस बाळाला तर जर बाळ इशाऱ्यांनीच बोलत राहिलं आणि तुम्ही पण बाळाला इशाऱ्यांनी बोलले तर बाळ हे डिले होईल. म्हणजे तीन चार वर्षाचं झाल्यानंतर बाळ दोन, बऱ्याच आयांच्या तोंडून मी ऐकलंय की माझं बाळ दोन वर्षाचं झालंय तरी पण बोलत नाही आणि माझ्या बाळाबरोबरचे जे बाळ जन्मलेत ते किती बोलायला लागलेत, किती बोलतात आणि माझंच बाळ का बोलत नाही. तर त्या आयांसाठी आजचा हा माझा व्हिडिओ की आपलं बाळ जर बोलत नसेल तर त्याची ही तीन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे बाळाबरोबर तुम्ही जास्त बोलत नसणार. दुसरं कारण म्हणजे बाळ जास्तीत जास्त टीव्ही किंवा मोबाईल बघत असणार आणि तिसरं कारण म्हणजे बाळाला ऑटिझम असणार. आता ऑटिझम असणार हे असणार तर याचे कारणं वगैरे वेगळे आहे. ते बाळ खूपच शांत असतात, त्याच्यावरती जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मी त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ बोलेल. पण पहिले जे दोन कारणं आहेत की बाळाबरोबर तुम्ही जास्त बोलत नाही, म्हणजे काय होतं की बाळ आपला आपण जसं बोलतो ना तसं बाळ बोलायला शिकतं आणि जर तुम्ही बाळाबरोबर जास्त बोलले नाही तर मग बाळ हे जास्त बोलणार नाही, बाळ हे लवकर बोलायला सुरुवात करणार नाही. आणि दुसरं कारण म्हणजे जर बाळ टीव्ही आणि मोबाईल हे जास्त बघत असेल तर बाळाला बोलण्यासाठी खूप टाइम लागेल, म्हणजे अगदी तीन चार वर्षानंतर कम्प्लिटली बाळ हे बोलायला लागेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू की वयानुसार बाळ कशी बोलतात, कोणत्या कोणत्या टप्प्यावरती, म्हणजे सहा महिन्याचं झाल्यानंतर, एक वर्षाचं झाल्यानंतर, अठरा महिन्याचं झाल्यानंतर आणि कम्प्लिटली पूर्ण बोलायला, सगळे वाक्य बोलायला बाळ हे कधी शिकतं हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघू. मग तुम्ही ठरवून घ्या की तुमचं बाळ आता किती दिवसाचं आहे, सहा महिन्याचं आहे की बारा महि बारा महिन्याचं आहे की अठरा महिन्याचं आहे आणि मग त्यानुसार तुम्ही तुमच्या बाळावरती प्रॅक्टिस करा. नमस्कार, मी सुजाता, Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत. Baby care, baby activities, baby development, baby बरोबरचे ब्लॉग, माझे ब्लॉग असं मी माझ्या चॅनलवरती शेअर करत असते. माझी तीन वर्षाची मुलगी आहे, तिच्याबरोबरचा एक्सपिरियन्स मी माझ्या चॅनलवरती शेअर करत असते. त्याच्यामुळे प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि जर तुमचं छोटं बाळ असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच हेल्प होईल. पहिली गोष्ट आपण बघूया की बाळ बोलायला कसे शिकतात. आता हे मी माझ्या बाळाचं पूर्ण तीन वर्ष निरीक्षण केलेलं आहे आणि ज्यावेळेस ती ज्या वयामध्ये असेल त्यावेळेस मी याच्यावरती रिसर्च करायची आणि तशी प्रॅक्टिस तिच्याबरोबर करायची. आता ती तीन वर्षाची झाल्यानंतर तिला कम्प्लिटली सगळं बोलता येतं, आपण जे प्रश्न विचारले ते पूर्णपणे उत्तर वगैरे देता येतात. तर पहिल्यांदा मी एक गोष्ट सांगते, प्रत्येक बाळाचा स्वभाव हा वेगळा असतो. आता जसं जसं काय जसं माणसाचा स्वभाव वेगळा असतो ना तसा बाळाचा स्वभाव वेगळा असतो. आता काही बाळं ही खूप शांत असतात, काही बाळं ही खूप चिडचिडी असतात, काही बाळं ही अति ऍक्टिव्ह असतात. आणि जे शांत बाळं असतात ना त्यांना बोलता येत असलं तरी पण ते बोलत नाही, ते शांत राहतात.
जी चिडचिडी बाळ बाळं असतात ना त्यांना बोलता येतं, पण काहीतरी पटापट पटापट बोलायचं म्हणून असं पटापट शब्द बोलायचे आणि ते उच्चार नीट होत नाही. आणि जे अति म्हणजे चांगले ऍक्टिव्ह असतात, त्यांचं सगळं डेव्हलपमेंट चांगली झालेली असते, बोलणं वगैरे त्यांचं शांत स्लो स्वभाव असतो, तर ते बाळं हळूहळू कॅप्चर करतात आणि बरोबर बोलायला शिकतात. पहिल्यांदा आपण वयानुसार बघूया की बाळं बोलायला कसे शिकतात. म्हणजे सहा महिन्यापर्यंत काय बोलतात, बारा महिन्यापर्यंत काय बोलतात, अठरा महिन्यापर्यंत काय बोलतात आणि तीन वर्षापर्यंत कम्प्लिटली बाळ कसे बोलायला सुरुवात करतात. आता पहिलं एक महिन्याचं ज्यावेळेस बाळ होतं तर एक महिन्यानंतर तर सहा महिन्यापर्यंत बाळ हे आपल्याबरोबर रडण्यातून बोलत असतं. परंतु बाळाची बोलण्याची डेव्हलपमेंट ही बाळ ज्यावेळेस दोन महिन्याचं होतं त्यावेळेसच बाळाची बोलण्याची डेव्हलपमेंट ही सुरू होते. आता ते कसं, बाळ ज्यावेळेस दोन महिन्याचं होतं तर बाळाचं व्हिजन हे क्लिअर होतं, बाळाला सगळं छान छान दिसायला लागतं आणि दिसते ती पहिली आई, आणि बाळ हे आई आईबरोबर आईच कॉन्टॅक्ट करतं. म्हणजे दोन अडीच महिन्यानंतर बाळ हे आपल्याबरोबर आईच कॉन्टॅक्ट करतं. म्हणजे जास्त वेळ नाही पण थोड्या वेळ तरी आपल्या चेहऱ्याकडं आपल्या डोळ्याकडं बाळ बघत असतं. आणि त्याच वेळेस दोन ते तीन महिन्यानंतर तर सहा महिन्यापर्यंत बाळ बऱ्यापैकी आपलं तोंडाचं निरीक्षण करतं आणि पहिली गोष्ट बाळाला दिसते ती हे हो हलणारे होठ, कारण की ही ऍक्टिव्हिटी चालू आहे, टंग मुवमेंट चालू आहे, लिप मुवमेंट चालू आहे, हे बाळ बघत असतं आणि निरीक्षण करत असतं आणि ते डोक्यामध्ये ठेवत असतं. आणि ज्यावेळेस आई जास्तीत जास्त शब्द जे बोलली आहे म्हणजे मामा, कारण की पहिल्यांदा आपल्या आईला काय वाटतं की आई आपल्या बाळाने असं म्हणावं. तर मी माझ्या बाळाला असं म्हणायची का आई हा शब्द तू पहिला बोल, मला त्यांनी असं बोलावं असं वाटत होतं, पण माझं बाळ पहिला शब्द ही आई असं म्हणला नाही तर बाबा असा शब्द ते पहिल्यांदा बोलला, कारण की तिला ती तो शब्द बोलायला तो सोपा झाला होता. बाबा किंवा थम्म थम्म, पहिला शब्द ती असंच बोलत होती की थम्म थम्म, म्हणजे जे लिप्स मुवमेंट तिला करता येईल तसं ती ती बोलत होती. सहा महिन्यापर्यंत तिने पूर्णपणे ऑब्झर्व केलेलं होतं की मम्मा लिप मुवमेंट कशी करते ते ती कॅप्चर करते आणि सहा महिन्यापर्यंत बाळ हे कॅप्चर करतात आणि सहा सात महिन्यानंतर ते प्रॅक्टिकल करायला सुरुवात करतात. आता प्रॅक्टिकल कसं करायला सुरुवात करतात, मग सात आठ महिन्याचं झाल्यानंतर तुम्ही बघता बाळ हे बाबा म्हणतं, दादा म्हणतं, थम्म थम्म, मम्म मम्म असे शब्द बोलायला शिकतं. आणि हे शब्द बाळ बोलायला शिकतं सहा म्हणजे बारा महिन्यापर्यंत. बारा महिन्यापर्यंत बाळ बऱ्यापैकी दादा, मम्मा, पप्पा हे शब्द बोलायला शिकतं. आणि इथून पुढं बारा महिन्यानंतर अठरा महिन्यापर्यंत बाळ हे जे आपण शब्द जे आपले डेली यूजमधले शब्द म्हणजे जे वाक्यरचना करणारे शब्द आहेत ना ते त्याला ऐकायला येतात, ते शब्द बोलायला शिकतं. म्हणजे घे, आण, ठेव असे शब्द बाळ बारा महिन्यानंतर बोलायला शिकतं. आणि शक्यतो बारा महिन्यानंतर बाळ हे इशारे करून दाखवतं. म्हणजे ज्यावेळेस मला ते पाहिजे, मला हे पाहिजे, हे इशारे करून दाखवतं. इथं इथं ही गोष्ट होती, इथं बस, इथं चल, असे असे इशारे करतं आणि इशाऱ्यानुसार बोलतं अठरा महिन्यापर्यंत. परंतु ज्यावेळेस बाळ हे इशारे करतं ना अठरा बारा महिन्याचं झाल्यानंतर बाळ इशारे करतं ना, त्यावेळेस बाळाला तुम्हाला सांगायचं की सांग मला काय पहिल्यांदा काय हवंय तुला, काय आणू ते, काय दे, हे काय आहे, इशारे करतं तर तुम्ही त्याला इशाऱ्यांनी शिकू नका, तर बाळाला बोलण्यातून सांगा की तुला काय हवं हे मला बोलून सांग, बोलून सांग, असं त्या आपल्या होटाकडं बोट करायचं आणि त्याला ते सांगायचं. नाहीतर जर बाळ इशाऱ्यांनीच बोलत राहिलं आणि तुम्ही पण बाळाला इशाऱ्यांनी बोलले तर बाळ हे डिले होईल. म्हणजे तीन चार वर्षाचं झाल्यानंतर बाळ दोन अडीच वर्षापर्यंत इशाऱ्यांनीच बोलेल, तर अठरा महिन्यापर्यंत बाळ हे बऱ्यापैकी इशाऱ्यांनी किंवा मग बाळ हे शब्द शिकल्यानंतर इशाऱ्यांनी बोलतं. परंतु अठरा महिन्यानंतर बाळ जेव्हा अठरा महिन्याचं होतं तर बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट ही पूर्णपणे होते, बाळाला छोट्या छोट्या गोष्टी समजायला लागतात आणि मग त्यावेळेस बाळ हे आपल्या लिपकडे बघत नाही. लिप मुवमेंट ही सहा महिन्यानंतर बाळ म्हणजे लिप मुवमेंट सारखं शिकतं, टंग वगैरे कशी करतं ते सहा महिन्यानंतर, म्हणजे सात महिन्याचं झाल्यानंतर तर अठरा महिन्यापर्यंत बाळ हे आपल्या होटाकडे बघूनच बोलत असतं. मग तुम्हाला हे निरीक्षण करायचं की आपलं बाळ आपल्या होटाचं निरीक्षण करतं का किंवा मग डोळ्याचं आयज टू आयज कॉन्टॅक्ट करतं का, हे तुम्हाला निरीक्षण करायचंय. आणि जर ह्याच महिन्यामध्ये सात आठ महिन्यामध्ये जर बाळाला मोबाईलची सवय लागली तर बाळाला लिप्स मुवमेंट हे दिसत नाही. मग बाळाला जे ऐकायला येतं ना, मग तुम्ही जर काही कॉमेडी म्हणजे काही कार्टून वगैरे लावलेले असाल तर जे ऐकायला येतं ना तेच बाळ बोलणार. आता इथून पुढे मी सांगते की अठरा महिन्यानंतर बाळ कसं बोलायला शिकतं. तर अठरा महिन्यानंतर बाळ हे जे ऐकायला येईल, जे वाक्य ऐकायला येईल ते बाळ ऐकून शिकतं. जर तुम्ही बाळाबरोबर अठरा महिन्यानंतर जर बोबडं बोलले की इथं आणले तिथं झाले असे जर शब्द तुम्ही बोलले तर मग बाळ तुमचं बोबडं बोलणार. त्याच्यामुळे ही लक्षात ठेवायचं, अठरा महिन्याचं जर आपलं बाळ झालेलं असेल तर स्पष्ट बोलायचं आणि स्पष्ट त्याला ऐकू जाईल असं बोलायचं. कारण की मी ऑब्झर्व केलेलं, आता हे मला कसं समजलं की अठरा महिन्यानंतर बाळ हे जे ऐकायला येईल ते असं बोलतं, तर मी काय केलं होतं माझ्या बाळाला, माझ्या मुलीला, तर मी काय केलं होतं माझ्या मुलीला अठरा महिन्यानंतर मी तिचा स्क्रीन टाईम अजिबात नव्हता, त्याच्यामुळे ती लवकर बोलायला लागली. तर स्क्रीन टाईमला ऑप्शन म्हणून मी साऊंडवर गाणी प्ले करून द्यायचे. मग ते अगं अगं आई असेल, एकटी एकटी आई असेल, असे लहान मुलांचे गाणे मी तिला प्ले करून द्यायची. आणि अठरा महिन्यानंतर बाळ माझं ज्यावेळेस अठरा महिन्याचं झालं त्यावेळेस बाळ हे गाणं गुणगुणायला लागलं. जे गाणं ती सारखं सारखं दररोज ऐकायची, शुभम करोती असेल, अशा गोष्टी ज्यावेळेस मी तिच्याबरोबर बोलायचे म्हणजे ते लावायचे आणि ती ज्यावेळेस त्या ऐकायची आणि मग त्या गोष्टी ती गुणगुणायला लागली. अठरा महिने तुम्ही बघा ना, अठरा महिन्यानंतर म्हणजे बाळ जवळजवळ दीड दोन वर्षाचं झाल्यानंतर बाळ त्याच्यातच काहीतरी गुणगुणत असतं, त्याच्यातच गाणं म्हणत असतं, जे ऐकायला आलंय ते गाणं ते बाळ म्हणत असतं. म्हणून अठरा महिन्यानंतर जे वाक्य बाळाला ऐकायला येतात मग ते वाक्य बाळ बोलायला शिकतं.
आता अठरा महिन्यानंतर बाळ ही छोटी छोटी वाक्य तयार करायला क- शिकतं. अं, मला हे आणना, मला हे देना, मला जेऊ दे. आता त्याच्या त्याच्या भाषेत त्याला जसं ऐकायला आलंय, त्यांनी जशी लिपची मुवमेंट बघितली ची मुवमेंट बघितली, तसं ते अनुकरण करून मग ते ते शब्द बोलत असतं. म्हणून तुम्हाला काय करायचंय, बाळासंग अठरा महिन्यापर्यंत आईच कॉन्टॅक्ट करायचा आहे, स्पष्ट शब्द बोलायचे आणि अठरा महिन्यानंतर बाळाला स्पष्ट शब्द ऐकायला येतील ऐकायला येतील स्पष्ट वाक्य ऐकायला येतील असं त्याच्याबरोबर बोलायचं आहे. अठरा महिन्यानंतर तर अडीच अडीच वर्षापर्यंत बाळ ही छोटी छोटी वाक्य तयार करायला शिकतं आणि अडीच वर्षानंतर तर तीन वर्षापर्यंत आपण जे वाक्य पूर्णपणे बोलतो ते ते पूर्णपणे तीन वर्षापर्यंत बोलायला शिकतं आणि आपण जो प्रश्नाचं उत्तर देऊ त्याचं ते परत रिपीट उत्तर त्याचं कसं असलं पाहिजे हे बाळ पूर्णपणे शिकतं. ही होती सगळी प्रोसेस तीन वर्षापर्यंत बाळ बोल बोलायला कसं शिकतं ते. आता या कोणता आपलं बाळ किती वर्षाचं आहे, जर बाळ दोन वर्षाचं असेल, अडीच वर्षाचं असेल आणि बाळ जर बोलत नसेल, आता अडीच वर्षानंतर बाळ तुमच्या लिप्सकडे बघणार नाहीये, बाळ जे ऐकणार आहे ते बघणार आहे. जर अडीच दोन वर्षाचं बाळ जर बोलत नसेल तर बाळाचा पहिल्यांदा मोबाईल बंद करायचा आहे आणि बाळाला तुम्ही जे ऐकायला येईल, स्पष्ट ऐकायला येईल असे वाक्य त्याच्याबरोबर बोलायचे आणि ते करून दाखवायचे. हे इकडं आण, ते तिकडं घे, म्हणजे घेतल्यानंतर आणलं म्हणजे हे आणलं म्हणजे हे घेतलं म्हणजे त्याला घेणं म्हणतात, हे शब्द त्याला ते रिअलाईज झाले पाहिजे आणि कळले पाहिजे. तर असा होता सगळा व्हिडिओ, असा होता सगळा माझा एक्सपिरियन्स. व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.